नमस्कार, KTVच्या कोकण वार्तांमध्ये मी चेतना जोशी आपलं सर्वांचं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. सदस्य नोंदणी दाखवा तरच निधी मागायला या, पालकमंत्री उदय सामंत यांनी केली पदाधिकाऱ्यांची कानउघडणी. यश फाउंडेशन आणि गॉथे इन्स्टिट्यूटतर्फे रत्नागिरीत जर्मन भाषा कार्यशाळा संपन्न. आणि रत्नागिरीत CET परीक्षा केंद्रावर केंद्र प्रमुख उशिरा आल्यानं विद्यार्थी आणि पालकांमध्ये संताप. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. शिवसेनेतर्फे राज्यात सुरू असलेल्या सदस्य नोंदणी अभियानात आपण कुठे आहोत? जिल्ह्यात राजापूर विधानसभा प्रथम क्रमांकावर, दापोली दुसऱ्या क्रमांकावर आणि रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ कुठे आहे याचे माझ्यासह सर्वांनी आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली असल्याची खंत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केली आहे.
कमी काय? योगेश कदम पहिल्या 3 तालुक्यांमध्ये, चिपळूण मतदारसंघामध्ये सदानंद चव्हाण साहेब आहेत, रोहन बने आहेत, आपल्याबरोबर आलेले सगळी लोक आहेत. आपण कसंही 1 लाखापर्यंत तिथं पोहोचू शकतो. गुहागरमध्ये जे साळवी साहेब तुम्ही सांगितलं, खरोखर दुर्दैव मला शेवटचे 3 दिवस तिथं जाता आलं नाही, तर आज तुम्हाला राजेशच आमदार दिसला असता, एवढी ताकद संघटनेची गुहागरमध्ये निर्माण झालेली आहे.
पण मला विपुलजींना आणि राजेशजींना विनंती करायची आहे, आता संघटनात्मक काम सुरू होणं गरजेचं आहे. संघटनात्मक काम करत असताना तुमच्याकडे देखील तुम्ही 50 ते 75 हजार नोंदणी करू शकता, एवढी ताकद तुमच्या सगळ्या मंडळींची आहे. राजापूरची जबाबदारी तर साळवी साहेब, तुम्ही, किरणभाई असतील, चाळके साहेब असतील, दिग्गज मंडळी राजापूरमध्ये काम करतायत. आमच्या मतदारसंघामध्ये मी स्वतः असेल, महाडिक साहेब असतील, आमचे तालुका प्रमुख असतील, हे सगळी मंडळी, जिल्हा प्रमुख इथले आहेत, तर आम्ही सगळी जबाबदारी घेऊ. हे जबाबदारी जर आपण घेतली आणि जर पुढे गेलो तर मला असं वाटतं की सभासद नोंदणी ही 15 दिवसात आपण प्रत्येक मतदारसंघामध्ये 1 लाख करू शकतो. फक्त आपली मानसिकता काय आहे, आपण कुठच्या मानसिकतेनं पुढे जातोय ह्याच्यावर विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि दिवसभर कशाला फिरायला पाहिजे. मी जे मॉडेल तयार केले साहेब, त्या मॉडेलमध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी पुढचे 15 दिवस जसं पत्रक वाटताना आपण वेळ देतो तसे 2 तास जरी दिले तर 1 महिन्याच्या आत आपण जिल्हा 5 लाखाच्या पुढे नेऊ शकतो. एवढं पोटेन्शियल आपल्या पदाधिकाऱ्यांमध्ये आहे. आणि म्हणून पदाधिकाऱ्यांनी थोडं 15 दिवस, 1 महिना, 2 महिने रस्त्याचं काम आणि रस्त्याचं टेंडर याच्या पलीकडे जाऊन थोडा विचार करण्याची गरज आहे आणि त्याच्यातनं बाहेर पडून संघटना वाढवण्याची गरज आहे. संघटना वाढीसाठी आपण काय करतो याच्यावर थोडीफार चर्चा करण्याची आवश्यकता आहे. ते देखील आपण सगळ्यांनी मिळून करावं ही मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करायची.
शिवसेनेच्या सदस्य नोंदणी अभियानाचे नियोजन करण्यासाठी रत्नागिरी शहरातील जयेश मंगल पार्क इथे उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. यावेळी पक्षाची सदस्य नोंदणी दाखवा तरच निधी मागायला या, जोपर्यंत गावातील, गटातील, गणातील सदस्य नोंदणी होणार नाही तोपर्यंत निधी दिला जाणार नसल्याचं सांगत पालकमंत्री उदय सामंत यांनी पदाधिकाऱ्यांची कानउघडणी केली.
गावनिहाय सभासद नोंदणीचा आकडा आम्ही फायनल केलेला आहे. गावनिहाय पाली गावामध्ये एवढी नोंदणी झालीच पाहिजे, पावसमध्ये एवढी नोंदणी झालीच पाहिजे, कोतोड्यामध्ये एवढी नोंदणी झाली पाहिजे. आणि आम्ही संपूर्ण जिल्हा परिषद गटाचं टार्गेट हे 7,000 घेतलेलं आहे. 7,000 नोंदणी झाली पाहिजे म्हणजे 12 जिल्हा परिषद गटामध्ये गुणिले 7 आणि शहरानं, शहर प्रमुख इथं आहेत, सगळे इथं आहेत, त्यांनी मला 12,000चं टार्गेट सांगितलंय. आता एवढं जरी आपण सगळं कॅल्क्युलेशन केलं तर 1,20,000 होतात. 20,000 कदाचित आम्ही अतिउत्साहीपणात सांगितलं असं होईल, पण 1 लाख मात्र आम्ही नक्की क्रॉस करणार आहोत. हे आम्ही सगळं कागदावर आणलेलं आहे. आणि उद्यापासून, कालपासून झाली वाटतं नोंदणी आमच्याकडे सुरुवात, तर ती नोंदणी सुरुवात झालेली आहे. आणि दुसऱ्या जिल्ह्याच्या कोणालाही काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही मला फक्त बंच करून पाठवून द्या, ते ऑनलाईन करायची जबाबदारी ही माझी आहे जिल्ह्याच्या वतीनं. मी ती सगळे ऑनलाईन करून मुंबईला पाठवण्याची जबाबदारी माझी आहे, त्याची तुम्हाला यंत्रणा राबवण्याची काही आवश्यकता नाही. आणि म्हणून सांगितलं की सभासद नोंदणी ही आपल्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे आणि त्या सभासद नोंदणीसाठीच आजच्या बैठकीच्या जिल्हा कार्यकारिणीची आपण बैठक आयोजित केली.
यावेळी बैठकीला माजी आमदार सदानंद चव्हाण, जिल्हाप्रमुख राहुल पंडित, विलास साळके, राजेंद्र महाडिक, राजेश मुकादम, राजन शेटे, बिपिन बंदरकर, विजय खेडेकर, सुदेश मयेकर, शिल्पा सुर्वे, विनया गावडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना मंत्री सामंत यांनी शिवसेना पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियानाविषयी स्पष्ट भूमिका मांडली. रत्नागिरी जिल्ह्यातील संघटना म्हणून आपण कुठे आहोत याचे प्रत्येकाने आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली असल्याचं ते म्हणाले. आपण सर्वांनी सक्रिय सहभाग घेऊन काम केलं तर 5 लाख सदस्य नोंदणी करू शकतो, पण कोट्यवधींची विकास कामं करून नोंदणी कमी होते याचा अर्थ आपणच जनतेपर्यंत पोहोचण्यात कमी पडतोय. आता शिस्तीने काम करायचं आहे. प्रत्येक घराघरात जाऊन सदस्य नोंदणी करा असा सल्ला मंत्री उदय सामंत यांनी दिला आहे.
तालुक्या तालुक्यामध्ये काही जर गोष्टी घडल्या, विरोधकांनी काही केल्या तर त्याच्यामध्ये सदानंद चव्हाण साहेबांनीच बोललं पाहिजे, मीच बोललं पाहिजे, राजन साहेबांनीच बोललं पाहिजे, किरण भैयांनीच बोललं पाहिजे, योगेश कदमांनीच बोललं पाहिजे. ही भूमिका देखील आता पदाधिकाऱ्यांनी सोडण्याची आवश्यकता आहे. कुठेतरी पक्ष म्हणून समोरचा जर आपल्या अंगावर येत असेल तर त्याला त्याच ताकदीनं शिंगावर घेण्याची ताकद देखील प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. म्हणजे वावगं काही करा असं माझं म्हणणं नाही, उगाचच कोणाला त्रास द्या असं म्हणणं नाही, पण नाहक त्रास देण्याचा प्रयत्न जर शिवसेना पक्षाच्या नेतृत्वाला होत असेल किंवा अन्य ठिकाणी होत असेल तर त्याचा देखील आपण बंदोबस्त केला पाहिजे. बंदोबस्त म्हणजे विचारांना बंदोबस्त केला पाहिजे, ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे.
रत्नागिरीतील यश फाउंडेशन आणि जर्मन भाषेचे प्रशिक्षण देणाऱ्या गॉथे इन्स्टिट्यूटच्या वतीने जर्मन भाषा प्रशिक्षण कार्यशाळा यश नर्सिंग महाविद्यालय रत्नागिरी इथे घेण्यात आली. या कार्यशाळेत 40 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
Other cultures. You get, the trees are different and then scenery is different and it's lovely to see this. ह्या गोष्टी आपण जर्मन नाही शिकलो तर कसं मिळणार? त्यामुळे मंडळींनो, सगळ्यांनी जर्मन शिका. Country needs that, and when the country needs that, we can help them by going over there. But when you're going to go over there, you need to know the language. Because see which mistakes you're doing. Those who have done A eins A zwei. Mistakes for us, for Harshada ma'am, for me. Ah, okay, paper, grammatical mistakes. But when you talk to the people, nobody says, oh, okay, grammar was wrong, tense was wrong. Nobody says that. There it is important that you're speaking their language and there you win the hearts.
याविषयी बोलताना यश फाउंडेशनचे अध्यक्ष माजी आमदार बाळ माने यांनी जर्मन सरकारच्या वतीने काम करणारी पुणे येथील गॉथे इन्स्टिट्यूट आणि यश फाउंडेशन यांच्यामध्ये ऑगस्ट 2024मध्ये करार होऊन ही संस्था जर्मन भाषा आणि संस्कृती शिकवण्याचं काम करणार असल्याचं सांगितलं.
तर युरोपियन देशामध्ये जर्मनी ही अग्रेसर आहे किंवा जगामध्ये अग्रेसर आहे आणि त्यामुळं आपला देश आणि जर्मनी यांच्यामध्ये पूर्वी नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सुद्धा स्वातंत्र्य चळवळीमध्ये जर्मन सरकारची तिथून मदत घेण्याचा प्रयत्न केला होता. आझाद हिंद फौज तयार केली होती आणि त्यामुळे खूप मोठं एक ऐतिहासिक रिलेशन भारत देशाचं आणि जर्मनीचं आहे.
So now we are in the 21st century. The history change, scenario change. So globalization right now start. त्यामुळे आपला देश, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि जर्मन गव्हर्नमेंट यांनी एक चांगल्या प्रकारचा व्यापार आणि कल्चर डेव्हलप होण्याच्या दृष्टीनं आज चांगल्या प्रकारचे संबंध दोन्ही देशामध्ये तयार केले. त्यामुळं आता आपण असं करायचं ठरवलेलं आहे, महाराष्ट्र सरकारने जर्मनमधल्या ब्रुटन बॅडनबर्ग नावाचं जे राज्य आहे त्याच्यामध्ये train human manpower, human resource आपल्याला द्यायचा आहे. त्याच्याकरता महाराष्ट्र सरकार आणि ब्रुटन बॅडनबर्ग सरकार यांचं गेल्या वर्षी एक MOU sign झालेला आहे. बॅडनबर्गला ती ट्रेन मॅनपॉवर आपल्याला 10,000 पाठवायची आहे. त्याच्यापैकी हेल्थकेअरमधून नर्सिंगमध्ये आपण पाठवण्याकरता प्रयत्न करतो.
या कार्यशाळेला गॉथे इन्स्टिट्यूटच्या सहसंचालक हॅलिसा आणि वैशाली दाबके यांनी मार्गदर्शन केलं.
German just for the mere experience of learning a foreign language. That is very good. In my opinion, learning foreign languages is always an enriching experience. But if you have the chance to go abroad, at least for some time, to work and live overseas, this is, I have experienced that myself, a very, yeah, I have to say again, enriching and inspiring experience. So I wish you good luck and success in your learning journey, wherever this might lead you. And viel Spaß und vielen Dank.
Sehr gut, sehr gut. Und ihr lernt jetzt. A1. A1. Ah, sehr gut. Alle lernen alle A1? Wer lernt A1? Hände hoch. A1. Okay, sehr gut. Da auch welche. A. Möchtet ihr lernen? Ja, ich möchte lernen, ja. Would you like to learn German? Ja? Or you're saying it just because
दरम्यान जुलै महिन्यात जर्मन भाषेचं प्रशिक्षण घेतलेली पहिली बॅच जर्मनीला नोकरीसाठी जाणार असून जर्मनीमध्ये आवश्यक मनुष्यबळ पुरवलं जाणार आहे. त्याचबरोबर तिथल्या हेल्थ केअरची जबाबदारी इतर संस्थांबरोबर यश फाउंडेशनने घेतली असल्याचं माने यांनी यावेळी सांगितलं.
आज दी यश फाउंडेशनच्या कॉलेज ऑफ नर्सिंगमध्ये जर्मन भाषेच्या प्रशिक्षणाच्या संदर्भात एक वर्कशॉप या ठिकाणी ठेवला होता आणि त्याच्याकरता जर्मन सरकारच्या वतीनं गोथे इन्स्टिट्यूट नावाची जी जर्मन भाषा आणि त्यांची संस्कृती शिकवणारी एक संस्था आहे ती पुण्यामध्ये आहे, मॅक्स मुलर भवनमध्ये. गेल्या ऑगस्ट 2024पासून यश फाउंडेशन आणि गोथे इन्स्टिट्यूट यांच्यामध्ये एक अंडरस्टँडिंग झालेलं आहे आणि we are partner for the language promotion, culture promotion with Goethe Institute.
आणि त्यामुळे त्या गोथे इन्स्टिट्यूटच्या डेप्युटी डायरेक्टर ॲलिसा मॅडम आणि त्याचबरोबर त्यांच्या कोऑर्डिनेटर वैशाली दापके यांची टीम या ठिकाणी आली होती. आणि त्याचबरोबर A1 A2 प्रशिक्षण झालेले जर्मन लँग्वेजचे आमचे जे विद्यार्थी आहेत आणि त्याबरोबर B1 आणि B2 आता प्रशिक्षण घेत आहेत आणि त्याचबरोबर नवीन बॅच जर्मन लँग्वेजची A1ची आमची जी सुरू झाली आहे, असे 40 विद्यार्थ्यांसमवेत या समोरचं जर्मन भाषेच्या संदर्भात इंटरॅक्शन या ठिकाणी झालेलं आहे. मी विशेष करून महाराष्ट्र सरकारचे धन्यवाद देईन. या सरकारचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जर्मनीमधलं ब्युटेन बॅडनबर्ग नावाचं जे राज्य आहे त्या ठिकाणी महाराष्ट्रातून पुढच्या काही वर्षामध्ये 10,000 विविध क्षेत्रातलं प्रशिक्षित मनुष्यबळ म्हणजे तरुणाई त्या ठिकाणी पाठवायचे. त्यामधलं हेल्थकेअरमधलं जबाबदारी महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्थांनी घेतली, त्याच्यामध्ये आमच्या यश फाउंडेशन घेतलेली आहे. आमच्या पहिल्या बॅचचे 15 विद्यार्थी आता A1 A2 B1 B2 अशा प्रकारचं प्रशिक्षण जुलै महिन्यामध्ये पूर्ण करतील आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी जर्मनीमध्ये ब्युटेन बॅडनबर्ग राज्यामध्ये नोकरीला जाण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे. एक नवी संधी या निमित्तानं कोकणातल्या महाराष्ट्रातल्या मुलांना मिळालेली आहे. मी या निमित्तानं सगळ्यांना आवाहन करेन की नर्सिंग बरोबरच अन्यसुद्धा जे ट्रेड आहे त्याच्यामध्ये ITIमधले निर्णय, इलेक्ट्रिशियन असतील, फिटर, प्लंबर असतील, हॉटेल मॅनेजमेंट असतील, पॉलिटेक्निकचे डिप्लोमामधले कोर्सेस असतील किंवा अगदी 12वी पास झालेले जे विद्यार्थी आहेत त्यांनी जर A1 A2 B1 B2 ही भाषा जर्मन शिकण्याकरता एक वर्षाचा कालावधी लागतो आणि आगामी एक वर्षामध्ये ही जर भाषा शिकली तर जर्मनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नोकरीच्या संधी आहेत, त्याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा अशीच मी यश फाउंडेशनच्या वतीनं सर्व तरुणांना रत्नागिरीतल्या किंवा महाराष्ट्रातल्या विनंती करतो. धन्यवाद.
CET इंजिनिअरिंगसाठीची रत्नागिरीतील मुलं परीक्षा केंद्रांवरती ताटकळत राहिलेली पाहायला मिळाली. रत्नागिरीच्या फार्मसी कॉलेजमधला अनागोंदी कारभार समोर आला आहे. परीक्षेसाठी चक्क केंद्रप्रमुखच उशिरा आल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे CET परीक्षेसाठी आलेले पालक त्यांच्यावरती चांगलेच संतापले. परीक्षा वेळेत फार्मसी कॉलेजमध्ये कोणी उपलब्ध नसल्यानं पालकांचा मोठा गोंधळ उडाला.
होईल होईल काय म्हणताय तुम्ही? ऑनलाईन आहे तो टाइम कुठला वाढवून देणार तुम्ही?
सगळ्यांना 8:30 वाजता आतमध्ये बसवलं.
तुम्हाला गांभीर्य नाही काय? टायमिंगचा गांभीर्य नाही ना?
रिपोर्टिंग आहे यांचं.
हा? आमच्या मुलांचं काय?
नाही, जायचं नाही, जायचं नाही. मी कलेक्टर साहेबांना बोलवेल. नाही, जायचं नाही वरती, इथे खाली यायचं. मी कलेक्टर साहेबांना बोलवेल, कलेक्टर साहेबांना बोलवेल मी इथे. एक मिनिट.
सर फक्त एक मिनिट, माझं ऐकून तर घ्या.
बोला बोला बोला.
काय बोलते, बोला बोला तुम्ही. सर ऐका माझं. मुलांची एक्झाम वेळेत सुरू होईल. आत्ता जर बायोमेट्रिक झालं नसेल, उशीर झाला असेल, पण मुलांना आतमध्ये सोडायचंय आणि एक्झाम झाल्यानंतर त्यांचं बायोमेट्रिक होईल.
पण ह्यांना आम्ही आज चमकवणार.
तुम्ही सांगताय 8:30 यांची जबाबदारी होती ना 8:30 आतमध्ये घेणं.
नाही सर, जबाबदारी होती का नाही?
कंप्लीट करणं यांची
सर, माझा व्यक्तिशः माझा सर संबंध नाही.
ते संचालक म्हणतात आम्ही टायमिंग वाढवून देऊ, तिथं वर फोन करून कशा
या फक्त मुलांच्या एक्झामसाठी उशीर होऊ नये एवढीच मी विनंती करतो सर.
तुम्ही काम करा, आमच्या मुलांचं नुकसान होतं का
हो, नक्की नाही होणार.
सर तुम्ही माझी तुमची आणि माझी चर्चा झाली की नाही?
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. सदस्य नोंदणी दाखवा तरच निधी मागायला या, पालकमंत्री उदय सामंत यांनी केली पदाधिकाऱ्यांची कानउघडणी. यश फाउंडेशन आणि गॉथे इन्स्टिट्यूटतर्फे रत्नागिरीत जर्मन भाषा कार्यशाळा संपन्न. आणि रत्नागिरीत CET परीक्षा केंद्रावर केंद्र प्रमुख उशिरा आल्यानं विद्यार्थी आणि पालकांमध्ये संताप. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.